नमस्कार, मी किशोर पवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की औरंगजेबाची जी kabar आहे त्या कबरेसाठी केंद्र सरकार किती खर्च करतो. आता तुम्ही म्हणाल की आपल्याला काय त्याच्याशी घेणं देणं, बरोबर आहे, कारण आपण जो टॅक्स भरतो त्या टॅक्सचा पैसा कुठे खर्च होतो आणि कशासाठी होतोय हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. म्हणजे ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज यांना हाल हाल करून मारलं, चाळीस दिवस मरण यातना दिल्या, अशा व्यक्तीची kabar जी आजही आहे आणि त्याच्यावरती सरकार खर्च सुद्धा करते. तो किती खर्च झालेला आहे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून नक्कीच कळवा व्हिडिओ कसा वाटला. तर दोन हजार अकराला भारतीय पुरातत्व संरक्षण विभागाने तिथून खऱ्या अर्थानं तो खर्च सुरू केला आणि दोन हजार अकराला सत्तेचाळीस हजार रुपये खर्च त्यावेळेस त्यांनी दिला. दोन हजार बारा ते दोन हजार वीस पर्यंत जी काही माहिती उपलब्ध मला झालेली आहे त्या माहितीनुसार ऐंशी हजार ते अडीच लाखापर्यंत किंवा दोन लाख पंचावन्न हजार पर्यंत दरवर्षी खर्च या ठिकाणी केला जायचा. आणि दोन हजार एकवीस बावीस ला हा खर्च दोन लाख पंचावन्न हजार एकशे साठ रुपये खर्च झालेला आहे. आणि दोन हजार बावीस तेवीस ला किती खर्च झालेला आहे तर दोन लाख सहाशे सव्वीस रुपये खर्च त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि या खर्चामध्ये तिथे काय करतात तर तिची देखभाल करतात, डागडुजी केली जाते, साफसफाई केली जाते आणि तिथं जवळपास सहा कर्मचारी काम करत आहेत. त्या सहा कर्मचाऱ्यांचा पगार, तिथल्या त्या डागडुजी करण्याचा या सगळ्यांचा खर्च आपण आपल्या दिलेल्या टॅक्सने तो त्या ठिकाणी केला जात आहे. तर छत्रपती संभाजी महाराज यांना ज्या व्यक्तीने ज्या पद्धतीने त्यांना त्रास दिला, मारलं, अशा व्यक्तीच्या कबरीवरती जर एवढा खर्च होत असेल तर मला असं वाटतंय तो खर्च बंद झाला पाहिजे आणि याच्यावरती नक्कीच सरकार विचार करेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा आणि लाईक करा. आज इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.